नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक तीनशे पंच्याण्णव. या व्हिडिओद्वारे किंवा ऑडिओद्वारे म्हणा, मी आपल्या चौदा प्रश्नांना आज उत्तरं देणार आहे. चला, वेळ न घालवता प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. प्रश्न क्रमांक एक, या प्रश्नकर्त्यांच्या आई ठाणे महानगरपालिकेमध्ये शिक्षक होत्या आणि त्यांचं अकरा ऑक्टोबर दोन हजार चारला निधन झालं आणि म्हणून अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी प्रथम या प्रश्नकर्त्यांच्या भावाने अर्ज केला. त्यानंतर मात्र त्याला शासकीय नोकरी लागली आणि मग त्यांची मुलगी जी आहे, म्हणजे मूळ ज्या समता पाटील यांच्या आई ज्या होत्या त्यांची मुलगी म्हणजे समता पाटील यांनी अर्ज केला, पण त्यांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती काही अजून मिळालेली नाही. त्यांनी लोकायुक्तांकडे तक्रार केली. मग लोकायुक्तांकडे जेव्हा महानगरपालिकेने सांगितलं की आम्ही अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देण्यासाठी योग्य ती कार्यवाही करतो आहे, पण आता मात्र प्रश्नकर्त्यांचं वय किंवा या समता पाटील यांचं वय पंचेचाळीस व झालं म्हणून त्यांचा अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचा अर्ज निकाला काढलेला आहे. आता यांचं म्हणणं आहे की मॅटमध्ये जाऊन न्याय मागू शकतो का महानगरपालिकेच्या विरुद्ध? तर आपण मान मॅटमध्ये जाऊ नका. अनुकंपा तत्वावरील नियुक्ती ही शास ज्या नोकर भरती जी केली जाते गट क किंवा ड, त्यासाठी जे नियम असतात, मग शैक्षणिक अर्हता असेल, वय असेल याप्रमाणे. आणि आता आपलं वय पंचेचाळीसच्या वर झालं असल्यामुळं आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळणार नाही आणि त्यामुळे आपण मॅटमध्ये जाऊ नका. आपल्याला तर मॅटमध्ये जाताही येणार नाही, कारण आपण काही शासकीय कर्मचारी नाही आहात आणि त्यामुळे मॅटमध्ये जाऊ नका. आणि मॅटमध्येच काही इतर कुठल्याही न्यायालयात जरी गेलात तरी आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळणार नाही. अनुकंपा तत्वावरील नियुक्ती ही एक्सेप्शन आहे, म्हणजे नियमाला अपवाद असतो तसा आहे. आणि कुटुंबावर जे आर्थिक संकट कोसळतं, कारण नोकर जो करता असतो त्याचं निधन झाल्यामुळे ही अनुकंपा तत्वावरील नियुक्ती दिली जाते. पण आता आपल्या बाबतीमध्ये ज्यांनी अर्ज केला होता, जो भाऊ होता, त्याला तर शासकीय नोकरी मिळाली. याच्याच अर्थ कुटुंबामध्ये पुन्हा आर्थिक स्थैर्य मिळण्यास हातभार लागलेला आहे आणि आता आपलं वय पंचेचाळीस झालं असल्यामुळे आपल्याला नोकरी मिळणार नाही. पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, यांचे वडील आहेत हे आरोग्य विभागात काम करतात. त्यांचा सहा जानेवारी दोन हजार बावीसला ऑन ड्युटी असताना काहीतरी अपघात झाला आणि त्यामुळे ते पूर्ण अकार्यक्षम आहेत. त्यांना बोलता येत नाही, चालता येत नाही आणि ते सेमी कॉन्शियस आहेत आणि त्या मात्र परिवार त्यांच्यावरच अवलंबून आहे. आता यांचं म्हणणं, त्यांच्या जागी अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळेल का आणि डिपार्टमेंटकडून कोणती आर्थिक मदत झाली नाही, पगार पण सुरू नाही. तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन की आपले वडील अजून हयात आहेत, आणि त्यामुळे अनुकंपा तत्वावरील नियुक्ती कोणाला असते? शासकीय कर्मचारी सेवेत असताना त्याचं निधन झालं तर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय असते. त्यामुळे आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय राहणार नाही. परंतु आपले वडिलांना सेवेमध्ये असताना, ते सुद्धा ऑन ड्युटी असताना अपघात झाल्या आल्यामुळं त्यांच्यावर जो परिणाम झाला आहे, हे झालं असलं तरी त्यांना कामावरून काढून टाकता येणार नाही. त्या आरोग्य विभागाला तुमच्या वडिलांना कामावर ठेवून त्यांना त्यांच्याकडून काही काम जरी झालं नाही तरी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत त्यांना त्यांचा पगार देणं आवश्यक आहे. याच्यासाठी मी आपल्याला सांगेन की मी मध्यंतर आपल्याला माहिती आहे की या संदर्भामध्ये शासनाने जे नियम केले की राईट्स ऑफ डिसेबल्ड पर्सन, असे जे अपंग पर्सन झाले त्याच्यासाठी एक कायदा केलेला आहे आणि या कायद्यान्वये तुमच्या वडिलांना त्यांना कामावर ठेवावं लागणार आहे. तर या संदर्भात मी आपल्याला सुचवीन की व्हिडिओ क्रमांक तीनशे चौतीस व तीनशे छत्तीस पहा. या तीनशे चौतीस व तीनशे छत्तीस या व्हिडिओमध्ये मी या संदर्भामध्ये हा कायदा काय आहे, या संबंधीची शा न्यायालयीन निर्णय काय त्याचा खुलासा केलेला आहे. हे आपण जरूर निर्णय तातडीने पहा. त्या संबंधातले न्याय निर्णय वगैरे लक्षात घेऊन आपल्या विभागा, आपले वडील ज्या विभागात करतात त्या कार्यालय प्रमुखांना नेऊन दाखवा, अर्ज आपण करा आणि तुमच्या वडिलांना पगार मिळालाच पाहिजे असे या मी सांगितलं त्याप्रमाणे अपंग जे झाले सेवेत असताना त्यांना मिळण्याचा हक्क आहे. त्यामुळे हे व्हिडिओ पाहून योग्य ती कारवाई करा. आणखीन काही जर आपल्याला शंका असतील तर आपण मला जरूर विचारा, पण आपल्या वडिलांना न्याय मिळेल यासाठी आपण प्रयत्न करावा. माझ्यासाठी माझ्याकडून आणखीन काही मोफत सल्ला देण्यासंदर्भात असेल तर मी आपल्याला निश्चित सांगेन. यासंबंधी सविस्तर माहिती मला कळविलीस ते अधिक युक्त होईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. यांचं म्हणणं आहे की हे अनुदानित खाजगी शाळेत मुख्याध्यापक होते, सध्या ते निलंबित झाले. त्यांच्यावर चार वर्षा चार महिन्यानंतर दोषारोपपत्र करून निर्गमित चौकशी सुरू झालेली आहे. आता यांचं यांनी ह्या प्रश्नकर्त्यांनी उच्च न्यायालयात त्यांच्याविरुद्ध जे डिपार्टमेंट इन्क्वायरी सुरू त्याच्यातच उच्च न्यायालयात दाद मागितली. आता प्रश्नकर्ते म्हणतात की या उच्च न्यायालयामध्ये दोन्ही बाजूच्या वकिलांनी तडजोडीचा प्रस्ताव दिलेला आहे. आता तडजोडीचा प्रस्ताव दोन्ही बाजूच्या वकिलांनी दिला आहे, तडजोडीचा काय प्रस्ताव आहे हे आपण काही पाठवलेलं नाही, त्यामुळे तडजोड कश कुठल्या गोष्टीवर करणार आहेत हे मला काही माहिती नाही. पण आपण जे प्रश्न विचारले आहेत की आपल्याला निलंबन कालावधी एक वर्षाचे वेतन मिळणार का, कारण यांना आता त्या शाळेत ते हजर झाल्यापासून यांना मात्र पगार काही अजून काही मिळाला नाही, फक्त निर्वाह भत्ता फक्त पन्नास टक्के मिळालेला आहे. तर म्हणून यांचा पहिल्या प्रश्नाचं उत्तर, निलंबन काळातील वर्षाचे वेतन मिळणार का? आपल्याला निलंबन काळामध्ये पहिले तीन महिन्याकरता पन्नास टक्के निर्वाह भत्ता आणि तीन महिन्यानंतर पन्नास ते पंच्याहत्तरपर्यंत टक्केपर्यंत निर्वाह भत्ता निश्चित मिळू शकेल. तो जर मिळाला नसेल तर आपण त्याची दाद मागा. आता याचं वेतन मिळेल का? तर आपला जो काय तडजोड वगैरे झाल्यानंतर न्यायालयाचा निकाल काय असेल, त्या न्यायालयाने काय निकाल दिला, त्यानंतर आपला निलंबन काळ हा कर्तव्य काळ म्हणून धरला, म्हणजे ड्युटी धरला तरच आपल्याला त्याचं वेतन मिळेल. अर्थात वेतन देताना निर्वाह भत्ता त्याची कपात केली जाईल, अन्यथा आपल्याला वेतन मिळणार नाही. किंवा उद्या जर संबंधित संस्थेने तुमचा निलंबन काळ हा निलंबन काळच ठरला तर फक्त आपल्याला निर्वाह भत्ता मिळेल आणि या कर त्यामध्ये वेतन मिळणार नाही. दुसरा प्रश्न आपला आहे की निलंबन काळातील सेवा नियमित म्हणून ग्राह्य धरला येईल का? मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला तडजोडीमध्ये काय झालं, न्यायालयाचा निकाल काय झाला करून संस्थेच्या चालकांना निलंबन काळ कसा धरावा यासंबंधी आदेश काढावा लागेल. आणि हा निलंबन काळ जर कर्तव्य काळ धरावा असा आदेश संस्थेने काढला तरच आणि तरच त्या काळाचं संपूर्ण वेतन मिळेल आणि आपली सेवा ही नियमित सेवा म्हणून धरली जाईल. अर्थात निवृत्ती वेतनाकरता मात्र आपल्या संस्थेच्या चालकांना असा आदेश काढता येईल की तो निलंबन काळ इतर कारणाकरता निलंबन काळ म्हणून धरला जाईल, पण निवृत्ती वेतनाकरता कर्तव्य काळ म्हणून धरला जाऊ शकतो. चला पुढच्या प्रश्नावर करूया. प्रश्न क्रमांक चार. हे म्हण यांचं म्हणणं एक आहे, बहुतेक पी डब्ल्यू डी सर्कल किंवा इरिगेशन सर्कलमध्ये पूर्वी वाहन चालक होते, पाच वर्ष झाल्यानंतर कारण काम केलं वाहन चालक म्हणून, आता त्यांना तिथे कनिष्ठ लिपिक म्हणून दिले, आता त्यांना तिकडे दुसरीकडे बदली पाहिजे. तर त्यांचं म्हणणं बदली करता अजून तर कनिष्ठ लिपिकावरची सेवा होणं आवश्यक आहे का? निश्चितच यासंबंधी आपल्या कार्यालयाकडचे नियम असतील, पण जेव्हा आपण कनिष्ठ लिपिक म्हणून आत्ताच झालात त्यामुळे आपल्याला तिथे का काही नियमित कमीत कमी तीन ते पाच वर्ष सेवा झाल्याशिवाय आपल्याला बदली मिळणार नाही. पुढचे प्रश्न क्रमांक पाच, हे पोलीस खात्यातील कर्मचारी आहेत. यांचं म्हणणं पोलीस खात्यातील अधिकारी यांना यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करताना विभागीय चौकशी नियम पुस्तिका एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अधीनच राहून चौकशी करता येत का? <clears throat> या संबंधी जरा कृपया लक्ष देऊन ऐका की मुं पोलीस इन्स्पेक्टर म्हणजे पोलीस निरीक्षक व त्याच्या खालचे जे कर्मचारी असतात म्हणजे ए पी आय वगैरे असतील किंवा पोलीस हवालदार असतील यांच्याविरुद्ध जी विभागीय चौकशी सुरू केली जा केली जाते त्याच्यासाठी नियम आहेत मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पन प्रमाणे. आता विभागीय चौकशी नियम पुस्तिका कोणाला लागते? आता विभागीय चौकशी नियम पुस्तिका ही सर्वसाधारणपणे राज्य शासकांना कर्मचारी आहेत ज्यांना महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीचे नियम लागू आहेत.
त्या नियमांचं विस्तृतपणे माहिती या नियम पुस्तिकेमध्ये दिलेली आहे. आता त्यामुळे नियम शिस्तवापील नियम कोणाला लागतात? डी वाय एस पीना लागतात, पोलीस इन्स्पेक्टरना लागत नाहीत. पण विभागीय चौकशी नियम पुस्तिका ही अशी पुस्तिका आहे, ही मार्गदर्शक पुस्तिका आहे आणि त्याच्यामध्ये एक विभागीय चौकशी करावी कशी या संदर्भामधल्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे ती तशीच्या तशी अवलंब करण्याची आवश्यकता नाही. पण त्यांची एखादी पोलिस कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी करताना देखील त्यामध्ये काही ज्या सूचना दिल्या आहेत की एक साक्षीदाराची तपासणी कशी करावी, उलट तपासणी करावी या वगैरेच्या संबंधीच्या सूचना असतील, ती ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या सूचना पोलिसांच्या विरुद्ध चौकशी करताना घेण्यास काही हरकत नाही. चला पुढचा प्रश्न क्रमांक सहा. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की दोन अपत्य आहेत, दोन हजार अठरा आणि दोन हजार चोवीस, आणि अजून त्यांना तिसरं अपत्य हवं आहे आणि मग तिसरं अपत्य झालं तर त्यांना शासकीय नोकरी मिळेल का? तर शासकीय नोकरी मिळणार नाही. चला प्रश्न क्रमांक सात. यांचं म्हणणं सेवानिवृत्तीनंतर विभागीय चौकशी सुरू असेल तर कर्मचाऱ्याला रजा रोखीकरणाचा लाभ देता येईल का? तर या प्रश्नकर्त्यांना मी सांगेन, याविषयी अनेक पूर्वी देखील प्रश्नाची उत्तरं मी दिलेली आहेत की जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित असताना तो जर सेवानिवृत्त झाला तर त्याच्यावर असलेल्या विभागीय चौकशी अंती त्या कर्मचाऱ्याकडून काही रकमेची वसुली करण्याची जर शक्यता जर असेल तर मात्र तेवढी रक्कम रजा रोखीकरणामधून राखून ठेवता येते. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या कर्मचाऱ्याला रजा रोखीकरणाच्यासाठी समजा पाच लाख रुपये रजा रोखीकरणाची रक्कम देय असेल, पण त्यांच्याकडून जर काही आर्थिक नुकसान झा झालं असेल आणि त्या नुकसानचे पाच लाखाच्या वर असेल, त्याची जर भरपाई करण्याची आदेश होण्याची शक्यता किंवा विभागीय चौकशी अंती होण्याची असेल तरच रजा रोखीकरण रक्कम रोखून ठेवता येईल, अन्यथा नाही. पण उदाहरणार्थ एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध असलेल्या विभागीय चौकशी असे काही आरोप आहेत की त्याच्या चौकशी अंती काही जरी त्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध निर्णय झाला तरी त्याच्याकडून कुठल्याही वसुलीचा आदेश होण्याची जर शक्यता नसेल तर रजा रोखीकरणाची रक्कम रोखून ठेवता येत नाही. चला पुढच्या प्रश्न क्रमांक आठ. यांचं म्हणणं आहे अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी मनपा ठाणेमध्ये एक्केचाळीसावी अर्ज केला, आता वय वर्ष सेहेचाळीस आहे म्हणून आज अर्ज बाद झाला आहे, तर काही करता येईल का? काही करता येणार नाही. मी मगाशीच एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की जर ज्या पदासाठी आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी आपला अर्ज आहे त्या पदासाठी जर वयोमर्यादा ही पंचेचाळीसच आहे जास्तीत जास्त, ते त्याच्यामुळे आपलं पंचेचाळीसचं वय असल्यामुळं आपल्याला अनुकंपा तत्वावर नियुक्ती देय नाही. चला प्रश्न क्रमांक नऊ. हे केंद्रीय कर्मचारी आहेत, पोस्टात नोकरी करतात, हे पोस्टल असिस्टंट आहेत, त्यांच्याविरुद्ध काहीतरी गंभीर दोषारोप होते आणि त्या गंभीर दोषारोपामध्ये चौकशी सिद्ध झाली, चौकशीत ते आरोप सिद्ध झाले आणि म्हणून त्यांच्याविरुद्ध पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला बडतर्फीचा आदेश काढलेला आहे. आणि आता त्यांचं म्हणणं आहे की माझा सात वर्ष अजून माझी सेवा झालेली आहे, तर मला पुन्हा सेवेत कसं घेता येईल? आपल्याला आपण पाठवलेली जो आदेश आहे तो मी पाहिलेला आहे, आपल्याविरुद्ध असलेले दोषारोप गंभीर स्वरूपाचे आहेत आणि म्हणून ही बडतर्फीची शिक्षा दिली गेलेली आहे. अर्थात आपण ही जी बडतर्फीची शिक्षा दिली, आपण म्हणाला की आपल्याला पदोन्नती वगैरे मिळाली होती, पण हा जो बडतर्फीचा आदेश अपिलीय अधिकारी किंवा केंद्रीय प्रशासकीय अधिकारी यांच्या कडून किंवा अपिलीय अधिकाऱ्यांकडून जर जोपर्यंत काढला जात नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला बडतर्फीचा आदेश रद्द होणार नाही. आणि जोपर्यंत बडतर्फीचा आदेश रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला कामावर घेतलं जाणार नाही. तेव्हा आपण जरूर तर विचार करा, जरूर तर कायदेशीर सल्ला घ्या आणि आपल्या बडतर्फीच्या आदेशाविरुद्ध अपील करा. पण आपले कागदपत्र पा किंवा आपण जो आदेश दिला पाहून आपण केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागू नका. आपल्याला तिथे यश मिळण्याची शक्यता कमी, खूप पैसे खर्च होतील, त्यामुळे तिथे न जाता अपील आपण करावं. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा. हे म्हणणं आहे की एकतीस जानेवारी दोन हजार तेवीसला हे सेवानिवृत्त झाले. यांच्याविरुद्ध मार्च दोन हजार एकवीसपासून एक विभागीय चौकशी आहे आणि म्हणून त्यांना फक्त नव्वद टक्के निवृत्ती वेतन दिलं जात आहे, सेवा उपदान मिळालेलं नाही. यांचं म्हणणं उपदानाची संपूर्ण रक्कम किंवा नव्वद टक्के मिळू शकेल का, त्यासाठी मॅटमध्ये किंवा न्यायालयात जावे का? या प्रश्नकर्त्यांना मी पहिल्यांदा सांगेन की आपल्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रलंबित असल्यामुळं महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या तरतुदीप्रमाणे आपल्याला सेवा उपदान मिळणार नाही. आपल्याला तात फक्त तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळेल. अर्थात आपण सांगितल्याप्रमाणे आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन देता येते, पण ते नव्वद टक्के देत आहेत हे मात्र काही योग्य नाही. नियम एक महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एकशे तीस प्रमाणे काय, एखादा कर्मचारी सेवानिवृत्त होताना त्याच्याविरुद्ध जर विभागीय चौकशी प्रलंबित असेल तर त्याला नियमित निवृत्ती वेतन देताना तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं जाईल आणि ते किती असेल? सर्वसाधारणपणे त्याच्यावर जर विभागीय चौकशी नसती तर त्याला जेवढं निवृत्ती वेतन मिळेल तेवढंच निवृत्ती वेतन, पण ते तात्पुरतं निवृत्ती वेतन दिलं जाईल. आणि हे तात्पुरतं निवृत्ती देण्याचा अधिकार आपले जे कार्यालय प्रमुख आहेत त्यांच्याकडे पै सहा महिन्याकरता देण्याचा अधिकार हा त्यांना आहे. आणि सहा महिन्यानंतर त्याच्यामध्ये वाढ करायची असेल तर कार्यालय प्रमुखांना महालेखापालांकडे प्रस्ताव पाठवावा लागतो आणि त्यामध्ये प्रस्ताव पाठवतानाच सांगता आलं पाहिजे की जोपर्यंत विभागीय चौकशी संपत नाही तोपर्यंत तात्पुरतं निवृत्ती वेतन चालू ठेवा. थोडक्यात आपल्याला तात तात्पुरतं सेवा उपदान मिळणार नाही, आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन जे मिळतंय ते कमी आहे, ते आपल्याला नियमित निवृत्ती वेतनामुळे मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे यासाठी आपण कार्यालय प्रमुखांकडे अर्ज करा. पण या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सुचवेन, आपल्याला आपला जो फंड होता त्या फंडाची रक्कम मिळाली का? नसेल तर आपण तातडीने अर्ज करा. त्याचबरोबर आपल्याला जी रजा रोखीकरणाची रक्कम जर मिळाली नसेल तर त्या रजा रोखीकरणाच्या रक्कम मिळण्यासाठी देखील कार्यालय प्रमुखांकडे अर्ज करा. तर प्रश्न क्रमांक अकरा, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की मी मध्यंतरी सेवा ज्येष्ठता नियम दोन हजार एकवीस याच्यावर या ह्या सर्व मी दोन व्हिडिओ केले होते आणि ते दोन व्हिडिओ या प्रश्नकर्त्यांनी पाहिले, त्यांना आवडले. आता यांचं म्हणणं आहे की मी सेवा ज्येष्ठता नियम एकोणीसशे ब्याऐंशीवर काही व्हिडिओ केलेत का? मी एकोणीसशे ब्याऐंशीच्यावर व्हिडिओ केलेले नाहीत, पण एकोणीसशे ब्याऐंशीची जी सेवानिवृत्ती नियम आहेत त्यातच सुधारणा करून आता हे नवीन नियम केलेले आहेत. त्यामुळे आपण जे दोन व्हिडिओ पाहिलेत त्या व्हिडिओमध्ये जी जी माहिती दिलेली आहे ती आपल्या सेवानिवृत्ती आपल्या सेवा ज्येष्ठता नियम एकोणीसशे ब्याऐंशीसाठी देखील लागू आहे. आता मुख्य म्हणजे आपला प्रश्न आहे की आपल्याला तदर्थ पदोन्नती दिलेली दिसते आणि आपलं असं म्हणणं आहे की तदर्थ पदोन्नती जी दिलेली असते ती तदर्थ पदोन्नती तुमच्या नंतर ज्यांना दिली किंवा जे तदर्थ पदोन्नती दिल्यानंतर एक महिन्यात रुजू झाले नाहीत अशांना देखील सेवा ज्येष्ठतेमध्ये तुमच्या वरच दाखवलेलं आहे. तर या संबंधित आपण नीट ऐकून घ्या, नीट खुलासा मी आपल्याला करतो. एक तर मी आपल्याला सांगेन की एखा ही जे नियमित पदोन्नती सेवा ज्येष्ठता जे नियम दोन हजार म्हटलं आहे की पदोन्नतीचं पदावर आदेश दिल्यापासून एक महिन्याच्या आत हजर राहावं लागतं आणि नाहीतर त्याला एक महिन्याच्या वर आणखीन परवानगी अधिकारी नियुक्ती अधिकारी देऊ शकतात तोपर्यंत. त्यामुळे सेवा ज्येष्ठता काही त्याच्यामध्ये फरक पडत नाही. पण हे जे नियम आहेत हे नियमित सेवा ज्येष्ठतेसाठी आहे. आता तदर्थ पदोन्नती जेव्हा ती कर्मचाऱ्याला दिली जाते तर शासनाने डिसेंबर दोन हजार सतराला एक परिपत्रक काढलेलं आहे, पंधरा डिसेंबर दोन हजार सतराचं. ते एक परिपत्रक कशा संबंधी आहे? जेव्हा कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा न्यायालयीन चौकशी प्रलंबित असेल तेव्हा त्याला पदोन्नती देण्याच्या संदर्भातलं हे तरतूद आहे. आणि आता ह्या याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की तदर्थ पदोन्नती केव्हा दिली जाते? जेव्हा एखादी विभागीय चौकशी बराच काळ जर प्रलंबित असेल तर त्या कर्मचाऱ्यावर अन्याय होत असतो, कारण त्याला पदोन्नतीसाठी जर एखादा मनुष्य लायक असेल तरी त्याचं जे त्याला पदोन्नती न देताना पदोन्नती समितीचे निष्कर्ष सीलबंद लखोट्यात ठेवायचे असतात. त्यामुळे जेव्हा पदार्थ नियमित त्याच्याविरुद्ध जी चौकशी आहे त्याला खूप विलंब झाला किंवा न्यायालयीन प्रकरणाला जर विलंब झाला तर अशा ठिकाणी तदर्थ पदोन्नती देण्याची तरतूद आहे आणि हे डिसेंबर दोन हजार सतराच्या परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. आता दोन हजार सतराच्या परिपत्रकामध्ये हेच स्पष्ट म्हटलं आहे काय, ही तदर्थ पदोन्नती कशी असते, शिस्तभंगविषयक किंवा न्यायालयीन कार्यवाहीच्या अधीन दिली जाणारी तदर्थ पदोन्नती जी आपल्याला दिलेली आहे असं दिसतं, ही केवळ तात्पुरती असते व या तदर्थ पदोन्नतीमुळे नियमितपणाचे व ज्येष्ठतेचे कोणतेही लाभ अशा अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना मिळणार नाहीत. आणि त्यामुळे जे आपल्याला पूर्वीच्या सेवा ज्येष्ठतेमध्ये सी सिनियर आहेत ते तुम्हा ते सेवेत ज्येष्ठच असतील. जरी आपण म्हणतात त्याप्रमाणे ते तदर्थ पदोन्नती त्यांना दिल्यानंतर एक महिन्याच्या नंतर रुजू झाले तरी त्यांची मूळ सेवा ज्येष्ठता मध्ये काही फरक पडणार नाही. त्यामुळे या प्रकरणामध्ये कुठे आपल्यावर अन्याय झाला आहे असे दिसत नाही. त्यामुळे आपण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे डिसेंबर दोन हजार सतराचं पत्र परिपत्रक महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या साईटवर आहे किंवा जर आपण महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी हे पुस्तक जर विकत घेतलं असेल तर त्या पुस्तकामध्ये देखील या पंधरा डिसेंबर दोन हजार सतराच्या परिपत्रकाचा अंतर्भाव केलेला आहे. आपण जर पुस्तक घेतलं नसेल तर आपण यशदामध्ये फोन करा. तिथे यशदामध्ये मी आपल्याला नंबर सांगतो, zero two zero two five six zero eight one six three आणि याकडून फोन करून कार्यालयीन वेळेत फोन करा आणि त्यांच्याकडून बबन जोगदंड या ग्रस्तांचा प्रकाशन अधिकारी यांचा फोन नंबर मागा आणि त्यांच्याशी संपर्क साधा, म्हणजे ते पुस्तक आपल्याला पाठवण्याची व्यवस्था करू शकतील. चला पुढे प्रश्न क्रमांक बारा. एक एक ह्या प्रश्नकर्ता हा प्रश्न नाही, यांनी एक भाष्य केलेलं आहे की विभागीय चौकशीत अनेक वेळा विभागाला कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोप सिद्ध करता येत नाहीत, तरी देखील चौदा चौकशी अधिकारी असा निष्कर्ष काढतात, दोषारोप सिद्ध होतात आणि त्या त्याच्या आधारे कर्मचाऱ्याला शिक्षा दिली जाते. आता हे प्रत्येक वेळी असं होत कारण आपलं असं होतं अस होत असेल असं मला वाटत नाही, पण तरी देखील काही ठिकाणी हे होत असेल. पण जो जो चौकशी अधिकारी असतो या चौकशी अधिकाऱ्याचं कर्तव्य असतं की त्यांनी निपक्षपातीप्रमाणे चौकशी करणं. दोषारोप सिद्ध करण्याची जबाबदारी ही विभागाची असते आणि दोषारोप सिद्ध होतात किंवा नाही त्याच्याकडे आलेला जो पुरावा याचाच विचार करून चौकशी अधिकाऱ्याने निष्कर्ष काढावे लागतात. पण आपण म्हणतात तेव्हा काही ठिकाणी होत असेल की चौकशी अधिकारी किंवा शिस्तभंग अधिकारी देखील कदाचित एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विशेषतः शिस्तभंग विषयाधी दुराग्रह बाळगून कदाचित शिक्षा देत असतील. पण अशा वेळी आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागण्याशिवाय पर्याय नाही किंवा आपण वरिष्ठांकडे अपील केल्याशिवाय दुसरा पर्याय दिसत नाही. प्रश्न क्रमांक तीन, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे यांच्या विरुद्ध काहीतरी सेक्शुअल हॅरॅसमेंट, लैंगिक छळवादाच्या तक्रारीविरुद्ध यांच्याविरुद्ध काहीतरी क्षणा शिक्षा झालेली दिसते आणि म्हणून हे मॅटमध्ये यांनी अर्ज केलेला आहे आणि या मॅटचा निकाल चौदा जून दोन हजार चोवीसला यांचं फायनल हिअरिंग असं म्हटलं.
पण याच्यामध्ये त्यांनी स सेक्शन ट्वेंटीचा उल्लेख केलेला आहे. Prevention of Sexual Harassment Act हा दोन हजार तेरामध्ये संमत झाला आणि त्याच्यामध्ये सेक्शन सत्तावीस आहे. सेक्शन सत्तावीसमध्ये म्हटलं आहे की या कायद्याखाली जोपर्यंत कुठलीही कंप्लेंट दाखल केली जात नाही तोपर्यंत कुठलं कोर्ट विचार करणार नाही. म्हणजेच काय, त्याच्यात प्रोव्हिजन अशी आहे, no court will take cognizance of an offence punishable under this act, म्हणजे प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हॅरेसमेंट दोन हजार तीन, without a complaint by the aggrieved person authorised by the local committee. म्हणजे जी स्थानीय समिती आहे कशा सेक्शुअल हॅरेसमेंट चौकशी करण्याकरता, त्या कमिटीनी प्राधिकृत केल्यानंतर ज्या जो विक्टीम आहे की ज्याला लैंगिक छळवादाला बळी पड पडलेला आहे, अशी जी स्त्री आहे तिने तक्रार केल्याशिवाय कुठल्याही कोर्टाला त्याचा कॉग्निझन्स घेता येणार नाही. ही कायद्यामधली तरतूद आहे. पण विभागीय चौकशी म्हणजे डिसिप्लिनरी प्रोसिडिंग असते, शिस्तभंग विषयक प्रा जी चौकशी असते त्याला मात्र कुठल्याही कंप्लेंटची आवश्यकता आहे असं नाही. इतर कोणी जरी कंप्लेंट केली आणि त्या कंप्लेंटच्या आधारे किंवा त्या कर्मचाऱ्यांनी कंप्लेंट कार्यालय प्रमुखांकडे केली तर त्याच्या आधारे जी कमिटी आहे, छळवाद प्रकरणी जी लोकल कमिटी असते, लोकल म्हणजे कार्यालयामध्ये देखील कमिटी नेमलेली असते, त्या कमिटीनी त्याच्याविषयी चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्याला शिक्षा दिली जाऊ शकते. आपण आपण मॅटमध्ये अर्ज केलेला आहे. मॅटमध्ये नेमका अर्ज काय केला मला कल्पना नाही. आपण यामध्ये मॅटमध्ये जूनमध्ये आहेच आपला अर्ज, त्याच्यावर काय जो निकाल होईल त्या निकालाची माझ्याकडे जर प्रत पाठवली तर त्यासंबंधी मी अधिक आपल्याला मार्गदर्शन करू शकेल. चला शेवटच्या प्रश्नाने करूया. या प्रश्नकर्त्यांच्या बाई आहेत, या महारा कुठल्या खाजगी संस्थेत काम करतात आणि जो Maharashtra Employees Private School Schools Act जो आहे म्हणजे सर्व्हिस कंडिशनच्या संदर्भामध्ये त्यासंबंधी तेहतीसचा जो सेक्शन आहे त्यासंबंधी मी पूर्वी मी देखील दिलं होतं आहे. आता यांचं म्हणणं आहे की पोलीस कस्टडीमध्ये यांना ठेवलं गेलेलं होतं आणि पोलीस कस्टडीमधून मुक्तता झाल्यानंतर त्यांना कामावर घेतलं गेलं आणि त्यानंतर त्यांना तीन महिन्यानंतर निलंबन केलं, हे योग्य आहे का? किंबहुना आपल्याला जे पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं, किंबहुना एखाद्या कर्मचाऱ्याला जर पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं तर त्याचं मानीव निलंबन समजून किंबहुना ज्या तारखेला त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं आणि जे अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त झालं असेल तर ज्या तारखेला त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं त्या तारखेपासून तो कर्मचारी निलंबनाधीन आहेत अशा सम समजावं, अशा संबंधीची तरतूद महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये. पण आपल्यामध्ये पण ज्या अर्थी आपल्याविरुद्ध काहीतरी गंभीर गुन्हा आहे म्हणूनच आपल्याला पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं गेलं होतं.
आणि त्यामुळे आपल्याला सेवेत घेतल्यानंतर तीन महिन्यानंतर जरी निलंबन केलं त्यात काहीही अयोग्य आहे किंवा बेकायदेशीर असं म्हणता येणार नाही. त्यामुळे या संदर्भात आपण कुठे जरी दाद मागायला गेला तर आपल्या बाजूने निकाल होण्याची शक्यता नाही. मित्रांनो, खूप वेळ झाला आपला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढील पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओ किंवा ऑडिओसोबत. आपल्याला व्हिडिओ आवडेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, आपले ग्रुप्स असतील त्या ग्रुपचे जे सदस्य असतील त्यांना या चॅनलला सबस्क्राईब करण्यास सांगा. म्हणजे या चॅनलवर जे व्हिडिओ प्रसारित केले जातात आणि त्याच्यातून निळ्या नियमांचं, कायद्याचं जे ज्ञान दिलं त्याचा त्यांना देखील फायदा होऊ शकेल. येथेच थांबतो. नमस्कार.